त्यांचं चुकी आहे, त्यांना सांगावं लागेल.
ऐका, आता इकडे नाही, मध्ये असतात तरी गाडी कडे जाते. पण रे आप्पा आहे का त्यांच्या अंगावर अख्खं खरकटं पाणी एक दिवस टाकलं.
त्यांची पोरं एक रुपया असेल एक रुपया तरी पळत आडवी एक विचार करत नाही गाडीच्या दुकानात पळतात.
हा? हे कसं आहे,
माझ्या अंगावर टाकलं, त्याच्यामागं कोंबडी कुत्र दोन्ही सगळं.
आम्हाला या लोकांना नाव ठेवायचं, एक एक खोली त्यांनी एक दोन तीन बांधल्या पार रस्ते वाले. आम्ही काय मानायचं पाहिजे, आम्ही कुठे जायचं पाहिजे सांगा. नाही तर तुमचं सगळ्याचं मन असेल तर असा रस्ता आम्हाला इकडून काढून द्या, कोणाला काढून द्यायचा असेल तर. आम्ही असं टर्न मारून जातो.
नाही तसा कोणाच तरी मेसेज आहे.
हा आहे मेसेज आहे म्हणून तर सांगतो ना, बायपास करून काढायचं आहे.
सार्वजनिक रस्त्यामध्ये हेच रस्त्याने जाण्या येणं ठेवावं लागणार असं थोडी आहे.
इथं डांबर टाकलं तरच हे होईल.
आम्ही बाहेर काढलं तर पोलीस कारवाई करणार आहे ना, आपण तर गाव नाही करू शकत तुम्ही. हा काय पोलीस करणार आहे?
बार त्रास केला तरी थोडं पोलिसांना सांगायचं, बाबा गाडी नंबर गाडीला नाव द्यायचं, याच्या गाडीचा बुलेटचा बाहेर निघतो बा, तुम्ही याच्यावर कारवाई करा.
हा, द्यायचं नाव काय
त्याच्यात त्याच्यात दम आहे, पण हे भरायचं,
हा, काय होईल?
त्यांनी बुलेट घेतली त्यांचे बघत ना.
आज्ञात व्यक्तीने असं केलंय ते आपोआप शोध माणूस शोधतात पोलीस.
आधी व्यक्तीच नाही, ग्रुपवर पांढरा फक्त सांगत होता बुलेट त्रास होतोय, पांढरीच गेले आहे. त्यांनी सांगून द्यायचे बा बुलेटचा कोणता त्रास होता ते पांढरा सांगायचं ना.
मनाने निघणार सगळं, ते सगळं सांगायची गरज नाही लागत.
इथं आता आम्ही आलो, इथं जमा झालेलो. चर्चा करायची, तू इकडे ये ना.
तुम्हाला पर्याय आहे ना.
तेच म्हणतोय ना.
हा हा मार्ग
आहे, बाकीचं काय संबंध आहे? गाडी आपण घेतली, आपण पैसे भरले.
पाच पाच बुलेट बाहेर काढी धरून तिथं नाचत होते. तेव्हा जमत होतं.
गणपती- गणपती.
तेव्हा नाही झालं. गणपतीत पाच बुलेट होत्या
त्या शेजारी नाचत होती.
मी राजा
आहे ना.
घरी सांगायला पाहिजे ना की आईला असा असा आम्हाला त्रास होतोय.
आपण तुम्ही ठोकाय जाताय कोणाला, आवाज काढताय कोण, तुम्ही ठोकाय धरताय कोणाला? विन विनाकारण जर त्याला हाणलं असतं आणि त्याने केलेलंच नाही मग काय केलं असतं तुम्ही?
नाही, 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 ते वेगळा विषय बापू, त्याचा विषयच नाही. रो- मग काय ब- आवाज आला मग हे काय रोड खांदायचा का असते का?
नाव आहे ते- त्याचीच बुलेट असेल त्याला ठणकी जागा आम्ही ठणकून काढू.
ते आमचीच गाडी मी तर तेच म्हणत होतो रात्री की कोणतरी माझ्या गाडीचं नाव घ्यावं, म्हणजे काय झालं असतं ना, त्याला तुम्हाला गोळा करायची गरज नव्हती.
घेऊन गेलता. गॅसची
ते नाव सांगितलं असतं त्याला बरोबर त्यालाच घेऊन गेलो चौकीला, आमच्या दोघांची नाव तिथे लागली असते.
गॅसची टाकी घेऊन गेलता ह्यो.
होय तू आता का?
हा माझ्या संग बारको बारून ते म्हणतो तू गाडी पळवली, म्हणलं ये समोर तू. मला ग्रुपला मॅच टाकला याला चोप
जागे होता का म्हणावं रात्री?
त्याच्याकडे जायचं होतं रात्री.
कोण आम्ही
आरती पण यांनी मिटावली लावली नको.
रात्री काय विषय झाला?
ह्यो टाकी घेऊन गेला बुलेट.
विषय झाला म्हणून त्यांनी ते पेण्याच्या नादात ते उकरून टाकले.
याची गाडी घेऊन गाडी गेली असेल त्याच्यात हे म्हणला ह्यानी गाडी लई पळवली आणि बाहेर काढला, त्या गाडीला याच्या बाहेर नाही.
बाहेर नाही, मोठा झालेच नाही, त्याचा बाहेर निघतच नाही.
अहो जरी बार काढलं तरी यांना सांगायला पाहिजे ना घरी.
बाहेर निघाला तर मी काय म्हणतो, गाडी जरी बाहेर निघाला तर पोलीस आम्ही बघून घेऊ.
पोरगा बाहेर काढतोय. हा समजा माझी गाडी ना मला सांगायचं पाहिजे, तुमची पोरगा बा- बाहेर काढते बघा विषय.
हा.
का रोड खांदायचा असं.
बाहेर काढणार तेव्हा दुसरा जाता यांच्याच परत नाव देतोय.
नाही नाही पण समजा त्यांच्या पोराने बाहेर काढलं, त्यांना सांगा बाहेर बापू राहिला तुमचं पोरगा बाहेर काढते असं हे योग्य आहे ना? रो- रोड खांदायचा का? नाही नाही, रो- रोड खांदायचा का मग?
ट्रॅक्टर दिला देणार आणि हा ट्रॅक्टर दिलाय खादा.
ठीक आहे.
सिमेंट टाकणार ते डांबरच लागणार त्याला प्लेन करायला. सिमेंट पुढे जबरदस्त जाऊ.
ट्रॅक्टरवाला ज्याने उकारले ना त्यांच्यावर कंप्लेंट टाक. सरपंच तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही ग्रामस्थ तीन तास झाले इथं थांबलो, तुम्ही आत्ताशी आलाय. एक सगळ सदस्य इथं नव्हता.
आम्ही सकाळ धरून थांबलेलो इथं.
अरे हे बुजलं तरी कोंबड्या बा- पोर त्याचं काय करायचं?
काय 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 सरपंच, बरोबर आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे. हे गाव पातळी मीटर असं काय अडचण नाही, पण इथून पुढचं झालं कुणी कुणी याचं जर- जर हे करायचं ठीक आहे. आता त्याला आपण सोडून देऊ, काय अडचण नाही, हे क्लिअर करून घेऊ. तिसरा पण जाऊ दे, आता क्लिअर केलं उद्या मी पुढे खातो. हे असं नाही झालं पाहिजे ना परत. हा ठीक आहे, आपण त्यांना ठीक आहे, आता मिटू.
त्यांना थोडं यांना इथं एक काम करा, त्यांना इथं बोलवा.
हे झालं म्हणजे माझं मी करतो पुढं, काय होत नाही जाऊ दे.
बरं का आप्पा, त्यांना इथं बोलवा एकदा, त्यांना चांगली समज द्या, एकदा चांगली समज द्या म्हणजे करून ते देते ना ते, त्यांना करून द्यावंच लागेल, त्याचा काय विषय नाही.
परत मिटायला. तर एखादा म्हणा की त्याला जाऊ दे, याचं मीठ नाही आपण खातो, माझं मिठावं की तो म्हणा की त्याचं मिठावं माझं काय मिठावं वाटतं, मी तुमचा वैदिक आहे असं नको.
आता काय झालं ते मागं-
त्याला आपण नाही म्हणत की शिक्षा झाली पाहिजे.
नाही नाही आता माग एक झालं गतिरोधक ते झाल्यामुळे इकडे म्हणा इकडे काय होते
अहो, पण ते रस्ता खराब झाला ना, वाटोळ झाला रोडचं ते.
झालं ना आता.
आणि मग असं आहे ना, ते चुकीचा मार्ग आहे ना ते.
झालं ना, बरोबर आहे ना, झालं.
आता तुम्हाला सांगतो, चार लोक ग्रुपवर बघितलं तुम्ही, चार लोक नाही सपोर्ट करता, अहो सपोर्ट करतो मी असं असल्या कामाला.
बघा ते तर नुसत्या
असलं कुठं चालतं का तेव्हा? असं नाही चालत ना. तुम्ही जे वाईट काम आहे त्याला वाईटच म्हणा ना.
त्या रस्त्याला दहा गाड्या घ्यायच्या तर तेरा गाड्या ते गेल्या त्या कोकऱ्याच्या.
आणि मग?
तीन बिमाता ते आम्ही बाळा आम्ही उभं होतो इथून रस्त्याला.
जा- जागेपासून.
कोणी नव्हतं.
घरी गेलो नाही ती जागेपासून उभं होतं इथपर्यंत.
जे कोण माणूस आहे त्यांना इथं बोलून घ्या की, इथं आहे ना सगळी, फोन करून बोलू की, म्हणजे काय लगेच इथं स्वक्ष मोक्ष होईल ना, नेमके काय मॅटर आहे काय नाही ते.
त्याला काय आता त्रास होत होता याच्यामुळे.
ज्याने केला ना सरपंच, त्याला सिमेंट निघाटलं तर खडी बिडी टाकून सकाळी ते म्हणलं होतं, पण लोक ऐकायच्या म्हणत नाही. मी काय म्हणलो होतो सकाळी भाऊला म्हणलो होतो, भाऊ पुढे
सिमेंटनी राहणार नाही, सिमेंटनी खड्डे पडणार पुन्हा परत त्याला.
आता मग गुड्डम पुल करता का बाप्पा?
मग बुड्डा पुन्हा करा पाहिजे, बाकीच्याला त्रास होणार नाही का?
मी काय म्हणतोय, अरे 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 हा
ट्रॅक्टर घेऊन येऊन आणा.
सिमेंटने परत दाबणार आहे.
बरं.
डांबर चालू वडं बघून चालू आहे डांबर. डांबर म्हणजे टाका.
कसं करा मग काय
सिमेंटने काय होणार परत दाबणार.
चालेल गेलं होतं, मी म्हणतो होतो जावय.
अहो, सिमेंट करावं द्या, पण आता हे परत आज होणार नाही असं याचं काय करायचं?
हा, पुन्हा रस्ता
ऐका ना.
गावाला वाईट वळण आहे.
हे कुणाच्या बापाचा रस्ता नाही, असं केलं म्हणजे चुकीचं आहे.
हा, चुकीचं आहे.
हा, बस, बस.
असलं करणंच नाही पाहिजे.
आपण त्याला काय पाठबळ कोणाला देत नाही. विषय काय झाला, एखाद्या गोष्ट झाली तर आता काय करू, चांगलं करून घेऊ, विषय संपला. त्याच्यात काय ज्याच्याकडून झाली बाबा.
त्यांनी करून द्यायचं आणि दा- डांबराचं करून द्यायचं.
हा, डांबराचं तो विषय होऊन जाईल ना.
हा, डांबराचं करून द्यायचं आणि त्यांनी- हा.
काय होतंय?
हे सात चुकीचं आहे असं खड्डे
हा, असलं रस्ता आयुष्यात नाही परत.
मी काय म्हणतो, मान्य अरे याला समर्थन याला समर्थन बिलकुलच नाही. ऐक ना,
खांदीन का नाही खांदायचा?
मग याचं ज्यांनी बाबा हे केलं बाबा, याच्या मागला काय येतो आता कुणी का का
सांगा सांगाय पाहिजे ना त्यांनी की बाबा का केलंय बाई.
एक मिनिट ऐका, कशावर झालं का झालं बाबा, ह्याच्या गोष्ट मला जाण जरा.
अहो, कोणाला जायचं मग रस्त्याला काय करायचं कारण आहे? तुम्हाला काय आहे ना वैयक्तिक भाडं त्याचा काय संबंध आहे?
त्याची समस्या त्यांनी मांडायला होती ना. मग काय अडचण आली त्याला त्यांनी सांगायला पाहिजे ना, काय झालंय बा, काय नाही काय नाही, हा विषय मांडायला पाहिजे ना.
हा घ्या बाबा. ग्रामसभा विषय घ्या बाबा, एवढं अंतर आहे बाबा.
हा, ग्रामसभा घ्या, तातडीच्या घ्या, घ्या, काय अडचण नाही.
उद्या मी फोन करीन आणि मला ह्याचा त्रास होता म्हणून असं चालेल का?
नाही, ह्याच्यात गतिरोधक पाहिजे बाबा, हे करा बाबा वैयक्तिक.
नियम आहे का? असलं नाही. हा? हा, ऐकलं का?
अहो, इथं ट्रॅक्टर असं चढत नाही इथं.
ह्या ह्या- ह्या गोष्टीसाठी ग्रामसभा घ्यायची का? अहो, एवढी माणसं इथं कायला जमलेली आहेत? अशा अ, ठिकाणी जर गतिरोधक अ, ग्रामसभा घ्यायची म्हणले याला.
जाधव, त्यांचं घर बघा, ती लेवल होती पडली.
बाप्पू गावडी.
हा, म्हणजे सगळ्यांना हे सांगत बसलं तर अतिक्रमण काढायचं सगळ्यांचे का?
ते- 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 त्यांनी ठरवलं ग्रामपंचायतीने आपला
ग्रामपंचायतने ठरवलं ते ते अतिक्रमण काढायचे काय करायचे.
काढा मला माझं म्हणणं आहे, काढा जाऊ दे मोरते, काय नाही.
अतिक्रमण काढा नाही तर काय करा, फक्त रस्ता पाहिजे.
उद्या आता त्यांचं घर आहे.
अहो, ऐका ना,
जाम झालं ना.
सरपंच काय म्हणतात? हो, ऐका ना सरपंच काय म्हणतात, ऐका.
अतिक्रमण काढायचं म्हणजे एवढं निघणार नाही मग अख्ख्या गावाचं.
अख्ख्या गावाचं काढा.
अख्ख्या गावाचं काढा.
शंभर टक्के काढा.
काढा गावाचं अख्ख्या.
अख्ख्या गावाचं काढा, जाऊ दे मोरते.
अतिक्रम ऐका ना, आता काय करू, हा हे नीट करून टाकू, संपून टाकू, ह्याच्यात वाढवायची काही गरज नाही. आता संपला विषय हा.
हे पण डांबरीच करायचा तर मिटन, नाही तर हे रस्ता बंदच ठेवीन मी. आणि कारण की रस्ता- ऐक तू, तुझा आणि माझा वैयक्तिक प्रश्न नाही.
अरे डांबरी-
ऐक, तुझा आणि माझा प्रश्न नाही, हे सगळ्याचा रस्ता आहे, रस्ता चांगलाच झाला पाहिजे.
नाही. अरे मान्य आहे बाबा.
कारण का त्या टायमाला मला माहिती आहे, रस्ता कसा करून घेतला हा, ह्याच्यात कुणाचा वाद करायचा नाही आणि कुणी कुणाला दाबायचा प्रयत्न करायचा नाही बरं का, सांगतो मी वैयक्तिक प- स्पष्ट
आणि नेमकं टचलं ना, आवडे भावने. नेमकं टचलं का ना तुम्ही? ते इथं कोण आहे? ट्रॅक्टरवाले? राजकीय विषयच नाही हा कोणाचा.
अरे सकाळी आपा मी काय म्हणतो, सकाळी जे काय झालंय ना बाबा, आपण काय करू याचं दुरुस्त करून टाकू.
हे पण करायची कारणच नाही, हे मेन मुद्दा. असली खो खोड करायची कारण काय? काय कोणाच्या घरचे?
अरे ज्याने केली असेल ना.
आपा तसं नाही का बरं गु खात नाही मग तिथं गु पाडलाय का खात नाही?
ज्याने केलं असेल ना
काय साठी करतो?
डांबर पण टिकणार नाही, कारण डांबराला काय होणार आहे, कोणी चुकून देणार
हा.
हा.
नाही, ट्रॅक्टर फिरला ते उखडणार
नाही.
तर आपण
नाही.
ठेवू ना.
त्यापेक्षा ना चार पिशा टाकायच्यात ना, दहा पिशा
बंद ठेवू.
सिमेंटाचं सिमेंटाचं करा.
खडी खडी असेल, खडी.
नाही राहत ते.
पाणी मारलं
जॉईंट देत नाही जॉईंट
नाही नाही, सिमेंट आहे ना, सिमेंटाचं हे होईल, चांगलं केलं ना, सिमेंटाचं चांगलं केलं ना.
ते करू.
खाली उकरणार.
पांडा काय अडचण काय आली तुला?
अरे
अरे उकारले उकार माणूस कोण आहे उकारला?
ऐक.
व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ बघू जरा.
मी नाही दाखवू शकत.
कोण दाखवतो?
ना, कबूल व्हायचं.
एखाद्या तू असं असं आहे ना.
तू ऐक, तू बोलू नको.
एक मिनिट ऐक ना.
तू ऐक.
तू दाखव कोण व्हिडिओ मला बघू दे.
तू बोलू नको. ऐक, तू बोलू नको, थांब.
बघू कोण आहे बाबा? अरे कोण बघू दे ना.
आम्हाला माहिती कोण
ऐका ना हो, अरे काय म्हणतोय
तू नाही वाढवू नको, तू शांत राहा. ऐक.
हे आता फक्त मिटवायचे आपल्याला, हे वाढलं तर लय वाढ.
काम करू नको. आपल्या आपल्या.
होय.
काय?
होय. अहो हे सांगतो तुम्हाला.
बाकी काही नाही, तू फक्त रात्री ग्रुपला टाकत होता याची गाडी किती-
त्याच्यामुळे तुला बरोबर बरोबर आहे हाच विषय.
तीन दिवस तू ग्रुपला टाकत होता, बरोबर आहे. तू गाडीचा नंबर घ्यायचा ना, ही गाडी आमची आमची पळती.
आता तुम्ही सांगा, जोरात जर गाडी गेली, मोबाईल काढी तरच गाडी जाती.
मोबाईल काढी नाही.
आपण मोबाईल गाडी तर कोणाची गाडी एवढं कळत नाही का तुला?
माझी गाडी लाल गाडी ओळखते तुला.
तुला ए, गाडी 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 मागे जायचं तू निघून, मग गाडी कुणा जोरात
गाडी तर माझी गाडी आहे जवळ.
हा, तू राहायला तिकडं, तुला इकडं या गाडी- इकडच्या गाडीचा काय त्रास झाला तुला?
तुम्ही ना,
रस्ता बंद.
काय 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 तू नाही ना उकारलेलं रीतसर सरपंच कंप्लीट द्या.
रस्ता बंद राहील.
बाकी काहीच नाही, रस्ता चालू होणार नाही. हा, स्पष्ट.
नाही,
मी काय सांगतोय?
नसेल मिटवायचं तर काय करणार आहे?
गावाला कळायला पाहिजे ना हे नेमकी कुणी आई घातलेली म्हणून हे.
एक मिनिट ऐका आता. सरपंच, उपसरपंच, गावचे सगळे पदाधिकारी, माझं ऐका शांतता. या गोष्टी झाल्या, हे चूक झाली, मान्य मान्य गावाचे होते मान्य. ऐका, हे वैयक्तिक आम्ही कोणी वैयक्तिक
हा.
केली कुणी केली कुणी हे गावाला कळायला पाहिजे ना.
शोधला पाहिजे ना.
केलं कुणी मग? हा?
राजकारण करायचं नसतं म्हणलं कसं काय?
अहो नाही नाही चूक केली कोणी पण.
कोणी केली मग शेजारीच केली, मग काम कोणी करणार आहे मग हे? राहिलेलं काम कोण करणार आहे?
नाही, नाही, थांब जरा.
बरं, हा.
नाही नाही ही चूक केली कोणी समजा कोणी केली हा.
अरे हे बघा ना कोणी केली बाबा.
हा, मग ते बघायचं करताना मग तिथं आपल्याला ग्रामपंचायतला काहीतरी करावं लागेल ना, पोलीस स्टेशनला त्याचं काहीतरी करावंच लागेल ना.
मग हे बघा ना.
अख्ख्याचं मत वेगळं आहे, तुझं एकट्याच वेगळं आहे. बस का? फक्त तू शांत राहा, आम्हाला फक्त रस्ता व्यवस्थित करून द्या.
एकदा आपल्याला कळलं काय केलं ते कळलं पाहिजे ना.
काय होतं तू आणि मी केलं ना वाद आपल्यातले आपल्यात होणार.
कळतं ना.
अरे आपला वाद काय संबंध सांग
रस्ता आपल्यासाठी पाहिजे, रस्ता सगळ्यासाठी पाहिजे. हा, रस्ता सगळ्यासाठी पाहिजे. हा.
अरे हो, रस्ता काय एकट्याच नाही.
नाही बरोबर आहे.
रस्ता सगळ्यासाठी
हा, मग हे कळायला पाहिजे ना आपल्याला, हे केलंय कुणी हे तर कळायला पाहिजे ना.
अरे मग तुम्ही शोधा माणूस तो.
आता हे को- बरं ठीक आहे, आपल्याला माहित नाही हे करायचं कुणी. बरं ठीक आहे, एक मिनिट, मला काय म्हणायचंय आता हे काय म्हणते ते करून घ्या, ते कुणी करायचं आहे का माहिती कोण आहे?
केलंय कोणी हे माहित नाही कोणी.
मग कसं करायचं, कोण करणार आहे तुम्ही सांगा आता. ठीक आहे, करायचं डायरेक्ट कोणी करायचं ते?
अरे किती बॅगा लागेल?
नाही पण कोण टाकणार?
कोण टाकणार टाकणार कोण टाकणार कोण मग?
अजिबात नाही.
नाही नाही सगळ्यांना
याचा तू बरं का, गोकुळ याचा अर्थ तू अंगावर घेतो.
हा.
अंगावर घेतो.
तुमच्या काय म्हणणार?
तुला पावती भाव पावती भाडायची नाही एखादी दुसरी दहा हजार पावती भाडं त्या रोडची नाही काढायची.
ए भाऊ, संपला विषय तो बुवा. तुमचं चलू जातं काय तुम्हाला समाजाप्रमाणे सांगितलं बा, मिटवा नका मिटवा.
विषय असा आरोपी पकडते ना.
जाऊ चल ए बाबा, चल आपलं चला चला बाप्पा, तुम्ही बोलावलं त्याबद्दल धन्यवाद. आता बघू कामधंदा. पांडुरंगा चला चल.
जाऊ दे, कपडे दिलेली आहे.
पाटील,
रस्ता तो बंद राहील, सगळ्यांनी सांगतोय रस्ता बंद राहील. हा, काय व्हायचे हा, बरं का?
खर्च कोण करणार आहे?
बंद राहू दे रस्ता.
सिमेंट आणणार कोण?
खडी सिमेंट टाकणार कोण?
सरपंच, तोपर्यंत रस्ता बंद राहील, काय व्हायचं ते होऊ द्या. बरं का अमोल कन, तुला रस्त्याला यायचं तर उसान तिकडून जा, नाही तर येऊन थांब, काय व्हायचं ते होऊ द्या.
ऐका ना, ज्या माणसाने केलं नाही तरी येऊन म्हणले बा मी केलं, मी करून
हा.
सिमेंट
हा, त्या माणसाला समोर येऊ द्या की आम्ही केलंय. ठीक आहे, चुकला म्हणलं ना तो, आपण घेऊ त्याच्याकडून सिमेंट रोड करून. कु- पांडा पांडा काय करून द्यायचं कारण आहे त्याचं? का- त्याचं करून द्यायचं कारण काय? पा- खाली उतर नको.
ऐका, हा सोपं आहे काय?
ट्रॅक्टर लावून खाल्लंय हाताने, ट्रॅक्टर लावून खाल्लंय.
बरं, इकडे पांडा, तू तूच केलंय ना हे? चुकलं, चुक चुकलं म्हणा, तुला आहे का देवान दिलंय का नाही तोंड तुला? चुकलं मग तू सांग ना, ब- ब- सांग माणसांना मध्ये सांग ना.
हा, मग राहू द्या.
हा.
नाही नाही गेलं मग राहू द्या.
इथं थांबलाय ना तू, मग कोणी केलं हे तुला माहिती असेल की मग?
माहिती ना.
हा, सांग ना नाव.
ऐका ऐका.
हा, ए, थांबा, ऐका.
काय बोल नका. शत्रू आम्ही हनुमान आम्ही थांबलो होतो, शत्रू डॉक्टर झाले दादा. आता माझं नाव काय मध्येच टाकलंय बाहू म्हणतो पांडा पांडा.
अरे तुला त्रास होता, त्यांना त्रास होता का कुणाला? मला त्रास होत होता.
हा चिरा बोलायला.
कोण बोलत होता? हा? हा?
त्यांनी सांगितलं शत्रू नाव.
शत्रूला काय अडचण आहे ते विचारतो ना.
शत्रू
ट्रॅक्टरनी ट्रॅक्टरनी नाही
ए ऐक ए. ए दाजी, ए दाजी, ए दाजी, ए दाजी.
तू मग एवढं चिगळ चिगळून काय दिलं तू? तू हे केलं ना, तू चि- चितगाळून काय दिलं त्याने? चितगाळून दिले.
पायातली चप्पल पायात पाहिजे, हातात घेऊन चालायचे काय काय आहे का? प्रत्येकाला प्रत्येकाला पाय.
थांब ना, छत्र बोलू ना.
नाही नाही, कुणा त्याने त्याने ना ग्रुपवर प्रकरण वाढवलं त्या त्या पोरांनी ग्रुपवर प्रकरण त्याने वाढवलं. काय वाढवायची गरज तुला? तू राहायला कुठे पन्नास फूट लांब, तुला ग्रु- बुलेटचा काय अं, हे होत होता?
प्रत्येकाने प्रत्येकाच्या मापात राहिलं पाहिजे. तुम्ही प्रत्येकाला हे पाहिजे.
हा, नाही ना, मग काय?
काय करेल हे सोपं आहे का? अहो गावापेक्षा जर अशी वर चढवायला लागले आपल्या गावातल्याला बाहेर निघायला लागेल.
गर माग.
प्रत्येकाने प्रत्येकाच्या पायरीत राहिलं पाहिजे.
तुम्ही छत्रावाला बोलवा, ते खरं सांगा.
काय ते?
हा, बोल ते- ते- त्याला बोलवा.
ह्यो का- रात्री बी तुम्ही या- याला टाकलाय मेसेज यांनी, मग याला काय आहे का नाही? काय काय मेसेज टाकतो तू?
त्याला पण विचारा.
आहे ना? सकाळी मी गेलो
हनुमा सगळ्यात एक नंबर माणूस, तो कधी खोटं बोलणार नाही. त्या बोलत
आता पिल्या- लुल्याला विचार. शे फक्त गाडी आल्याच नंतर मी चालतो, ते लुल्या आला त्यावेळेस तुम्हाला कोणी चा- बाकी कोणी बघितलंय का? फक्त लुल्याने मला बघितलं. लुल्याला विचारा मी काय करीत होतो तिथं, उकरीत होतो का दरू लागत होतो, काय करत होतो मी तिकडे ते कट्टे होतो, त्याने बघितलं तिघ जण होती बाबा ही.
पांडा म्हणतोय मी हनुमान माहित होतो आणि शत्रू आपण ट्रॅक्टर चालवला म्हणतोय, ते म्हणतोय पांडा.
पांड्याचं तसं उत्तर येते.
नाही, चालवाय शत्रू आपण चालवला ना, मी तिथं फक्त आपल्या शेजारी होतो.
त्याला कोणी सांगितलं? तो बोलला नाही काय नाही ग्रुपला.
नाही नाही बोलण्यापेक्षा काय तुम्ही शत्रू आम्हाला बोला नाही.
कोणी सांगितलं? तो कोण? काय ते का? सांगा.
कुठे राबा?
आम्ही म्हणले ना तिघ- देतो करून ते.
अरे पण पांडा तुम्ही ग्रामपंचायत सर सांगा, हे आता वाटोळं केलं, नीट होणार आहे का? काय गेलं नाही, डोकं चालवायची गरज आहे का?
पुढं मी केलं.
तू ग्रुपवरती आज लोकांना प्रोत्साहन देत राहिला की प्रकरण वाढवत राहिला तू सगळं.
आता सकाळ करून तुला तेच विचारतो, तू साधं सोपं
सरळ तू ग्रुपवर टाकला असता ना की आमच्या आमच्याने उकारलंय बुवा, विषय कट होत होता ना तिथं.
गाडी तुझी आवाजच नव्हता.
बुलेटचा बार
गाडीच्या मनाला पाळा प्रत्येकाने.
अरे
कबूल केलं का? वर मी काय त्याची?
थांबा ना. छत्राबाई, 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 छत्राबाई.
माझे काय राव गोकुळ शेठ बोलताय तुम्ही?
काय साठी काय साठी करावा?
काय सोपं नाहीये. तुम्ही अख्खा मेन रस्ता खाताय म्हणजे काय सोपं नाही. आणि किती त्याला कधी शाळा असून त्या एखाद्या
नाही नाही, हे रोड करून घ्या आणि ग्रामपंचायतने त्यांच्यावर काय तर दंड टाका अजून.
ऐका ना, ते शिवाजी महाराज पुतळा मुतलं ते ते म्हणतो चूक झाली, मग त्याला मान्य करायचं का, माफ करायचं त्याला?
ते महाराजांची वेगळं आहे.
हा? सांगतो. अहो, मग काय करायचं? तसं नसतं.
नाही नाही, ही चुकी झाली का नाही हे तर निस्तरून ती देणं द्यावाच लागणार आहे. पण अजून पण ग्रामपंचायतला त्यांच्यावर काय करता येईल काय ते ते निर्णय घ्या अजून त्याच्यावरती.
पांडा नाही म्हणतोय म्हणलं, तुम्ही कसं काय म्हणताय?
नाही नाही सांगितले ना आम्ही तिघांच्यात करून देतो म्हणून.
ए पांडा पुढे ये. आणि त्याला सांगा एकदा आणि सांगा.
हे जे आहे ना सगळे हे पण आणि ते पण तिघांच्यात आम्ही करून देतो.
हा. कोण कोण तिघ?
मी हनुमान चतुराबा बस.
तिघ जण.
तिघांच्यात आम्ही करून देतो.
आता आलतो म्हणले.
आम्हाला सांगायचं नाही. आणि ऐका,
शूटिंग मध्ये घेतलं आता तुला.
जेव्हा रस्ता होईल ना तो क्लिअर, तेव्हा रस्ता चालू होईल.
ग्रामपंचायतचा माणूस आहे इथं, ग्रामपंचायतच्या माणसाला कळलं ना काही वाटलो होणार आहे.
हा, कळत नाही का?
कळत नाही काही.
ना तुला मी सांगतोय काय, मी मागून आलोय.
ते नाव तुझं सांगतोय सरळ
कोण कोण नाव सांगतोय? बरं ऐक पांडा, मी तुला किंवा शत्रुआबाला म्हणलं आपल्याला असंच करायचं, चला.
मग तू बोरदंड काय घ्यायला मोकळा इथं?
मी मला फक्त लुलेनी बघितलं म्हणून तुम्ही आता सगळी
आम्ही करून देऊ म्हणून.
अरे, तुझं काम होतं.
बघा ऐका ऐक.
ऐक बाबा.
ग्रामपंचायतच्या माणसाचं हे काम चुकीचं आहे तसं बघितलं तर पहिली गोष्ट
गावाचा जर माझ्या हात पडला तर मी काय करू शकतो? काहीच नाही करू शकत, काहीच नाही करू शकत. आता लुल्यानी बघितलं, लुल्यानी मला बघितलं, लुल्याला तुम्ही फक्त विचारा मी काय करतो होतो इथं. आता लुल्यानी बघितलं, हा विषय झाला ना.
चोरी करतात तुम्हाला करतात ते
लुल्यानी बघितलं म्हणजे विषय संपला ना. पांडा नाव सांगतो, पांडाला इतरा शत्रुवाला इतरा मी म्हणलं का असं करायचे म्हणून.
कर्मचारी हे आणि तू इथं करता, तू थांबाय पाहिजे.
कर्मचारी कर्मचारी तू असं नाही करायला
नाही चालत का?
थांबाय पाहिजे असं म्हणायचं.
तुझ्या डोळ्यासमोर झालं.
आपण केलं आणि हाणू फक्त उभा आणि त्याला बी जबाबदार.
हा, मग मी तेच सांगतो ना तुम्हाला, मी तेच सांगतो. आता मी तुमच्या पुढे किती नाही म्हणलं तरी तुम्हाला कळणार आहे का?
सकाळी सकाळी
तू थांबवाय पाहिजे होतं ना.
तो काम होतं.
तू काम थांबवाय पाहिजे. ग्रामपंचायत मध्ये आहे का नाही तू? आहे का नाही तू? शिपाई म्हणून काम करतोय का नाही?
कशा पद्धतीने कोणते एस्टिमेट
स- सगळी सगळी कोण होती शत्रू?
तूच नाव सांगितलं एकट्याचं बघ.
तुझं एकट्याच नाव सांगून ती बाजूला निघून गेलेत.
हा हा ना.
आता जाऊ दे विषय, आता विषय कळालेला आहे आपल्याला, सगळ्यांना माहीत झालेलं आहे की आता उकारले, उकरून नाही ते उकारले आता, पण आता याच्यावरती पर्याय म्हणून आपण आता त्यांनी मान्य पण
सांग काय करायचं तुला बाबा? काय नाही तुझं काय नाही.
सिमेंट हा ते पांडा म्हणणार मी घेतो करून, त्याच्यात ते करीन काय करायचं आपल्याला काय.
पांडा बघन ते आता काय कसं करायचे काय ते, त्यांनी त्याच्या जबाबदारी घेतलेली आहे सगळी. याच्यामध्ये खडी नाही टाकायची, हाय असं याच्यावरती डायरेक्ट आखी सिमेंट भरायची. ही खडी ही ख- खडी बाजूला टाकायची डायरेक्ट, ही खडी नाही लोटायची त्याच्यामध्ये.
तेव्हा असे परत घटना होणार.
खडीने ते उकर उकर उकरला जाईन परत. हा?
पाटील पाटील बारीक खडी.
हा? हा? हा मग त्या हिशोबाने तसं सांगताना कसं करायचे तसं सांगा.
तो बिन फाशील नाव मरू दे तिकडे.
ये म्हणले आपले.
ते आता झालं ते झालं, आता सगळ्यांना माहिती आहे.
तुला
जाऊ दे, त्यांनी मान्य केले बरं का.
अहो उद्या कोणी काय सांगेल ना मग.
अरे शत्रू मला काय म्हणायचंय की बाकीचे गेले निघून, तुला का तो गुतावला का नाही त्यांनी?
लुल्या इकडून गेला आणि इकडून आला, त्याला इथून इकडून.
जाऊ दे विषय त्यांनी मान्य केलेले आहे, आपण करून घेऊ त्याचे सिमेंट वगैरे टाकून वगैरे.
कधी करणार ते?
लगे आता करा लगे.
आजच आजच करा, ट्रॅक्टर सगळे थांबणार आहेत, रस्ता तसा चालू होणार नाही.
नुसता लेप नाही जायचा आबा.
नाही एक दिवस असलं तरी जमतंय.
नाही नाही, आता बघून घ्या ट्रॅक्टर वगैरे रात्री
संध्याकाळी उकरायचं, ऐका, संध्याकाळी सहा साडेसहाला उकरायचं आणि व्यवस्थित करून द्यायचं ते.
तेवढंच करून रात्रभर चुकून जाईल, सकाळी मग काय प्रॉब्लेम आहे?
आपण आपल्याला गरजच नाही ना, आहे का काय?
सगळी
तुम्ही संध्याकाळी कधी करणार आहे ना त्या टायमिंगला आहे ना ग्रामपंचायतल्या एखाद्या सदस्याला सांगा की आम्ही करतोय, एखादा सदस्य इथं बोलून घ्या.
आम्ही पण येतो.
हा आणि मग मग करा, तसं डायरेक्ट पण करू नका. एखादा सदस्य कोणतरी बोलवा आणि मग करा.
ठीक आहे भाऊ.
हा? नाही नाही पण क- करतो म्हणले आणि केलं नाही तर काय त्याच्यावर तोडगा सांगा तुम्ही. हा, नाही करायची ती काय माहित, करतो म्हणले. अहो अहो लय फासोफाशी धंदा आहे आता. करतो म्हणते आणि नाही केल्यावर काय चाललंय? अहो, तुम्ही एवढं कुणी जमणार नाही हा?
हो का, आता तसं पाहिलं तर आता हा बांधकाम विभागाचा विषय, आम्ही सरळ पत्र त्यांना देऊ.
हा.
द्या ना मग सरळ सरळ द्या ना, काय आले
उलट द्या की, जाऊ दे की मग द्या उलट.
तुम्ही सरपंच काय करा माहितीये का, आता हे मिटलंय समजा, पण सगळ्यांना ल- लेखी नोटीस सगळ्यांना तरी पण देऊन ठेवा. म्हणजे आपल्याला काय त्यांच्यावर कारवाई करायची नाही, पण जी काय आहे ती का चौघा ना त्यांच्यावरती ग्रामपंचायत शिक्का मारून नोटीस त्यांना नोटीस दे. हा त्यांना नोटीस द्या, शिक्का मारून ग्रुपवरती पण टाका, म्हणजे लोकांना पण कळेल की तुम्हाला तुम्ही त्यांना समज दिली आहे बुवा, म्हणजे डायरेक्ट तुमच्या शिक्क्यानिशी.
ठीक आहे.